मनपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमात ऐकूया शताब्दी HPT आणि RYKची याविषयी HPT arts आणि RYK science कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर VN Suryavanshi यांच्याशी शैलेश माळोदे यांनी साधलेला संवाद.
नमस्कार श्रोते, FM 101.4 Akashvani नाशिकच्या स्टुडिओमधून मी शैलेश माळोदे आपल्या सर्वांशी संवाद साधतोय. आज थेट संवाद हा कार्यक्रमाचा दिवस आहे आणि ही वेळ देखील तीच आहे. खरं तर आज मी ज्या व्यक्तीला आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे त्यांच्याशी मी संवाद साधणार होतो दखल कार्यक्रमासाठी, कारण एक अत्यंत महत्वाची आणि सर्व नाशिककरांनी दखल घ्यावी अशी ती गोष्ट आणि त्या घटनेच्या संदर्भात ती मुलाखत आणि तो संवाद होणार होता. परंतु एकंदर त्या घटनेचं महत्व लक्षात घेता दखल कार्यक्रमाचा 10, 12, 15 मिनिटाचा वेळ हा पुरेसा नसल्यामुळे आपण थेट संवाद या कार्यक्रमातच या विषयाला हात घालणार आहोत आणि या विषयाच्या संदर्भात संपूर्ण चर्चा, थेट संवाद साधणार आहोत त्या सेलिब्रिटीशी, त्या शिक्षण तज्ञांशी ज्यांच्यामुळे आज आपल्याला HPT RYK science, होय बरोबर, HPT arts RYK science college जे आपल्या नाशिकचं भूषण आहे त्या संदर्भातली सगळी माहिती मिळणार आहे. ही माहिती घेण्याचं जे काही ऑकेजन आहे तेच तर आनंदाचं आहे आणि ते आहे म्हणजे या कॉलेजची शताब्दी. या कॉलेजला 100 वर्ष पूर्ण होत आहेत येत्या सोमवारी, अर्थात 24 तारखेला, 24 जून 2024 ला 100 वर्ष पूर्ण होणार HPT arts आणि RYK science college, जे कॉलेज म्हणून ओळखलं जातं आणि ज्यामुळे आज सर्वत्र प्रसिद्ध असलेला रोड, कॉलेज रोड जो आहे तो या HPT RYK science कॉलेजमुळेच कॉलेज road आहे. तर या कॉलेजच्या 100च्या निमित्ताने आपण आमंत्रित केलेलं आहे या कॉलेजचे प्रदीर्घ काळ प्राचार्यपद सांभाळत असलेले प्रोफेसर डॉक्टर VN Suryavanshi सरांना. सूर्यवंशी सर हे या कॉलेजचे प्राचार्य म्हणून अनेक वर्षांपासून कार्यरत असले तरी मूलतः ते इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत. त्या क्षेत्रातला त्यांचा व्यासंग, अभ्यास आणि अध्यापन या संदर्भात वेगळा विषय आहे तो, म्हणून याविषयी आपण फारशी चर्चा करणार नसलो तरी मुळात हे जे अध्यापनाचं क्षेत्र आहे आणि या HPT कॉलेजची जी शंभरी आहे या दोन्हींचा कुठेतरी एक धागा त्यांच्या याच्यामध्ये असल्यामुळे आपण त्यांच्याशी या अनुषंगाने पण थोडी बहुत चर्चा करणार आहोत. सर, तुम्ही तुमच्या व्यस्त शेड्यूल मधून हे मी नेहमी म्हणतो सगळ्यांना, तुम्हाला तुमचं खरोखरच व्यस्त शेड्यूल असतं हे मला माहिती आहे, त्यामुळे याच्यात इतके दिवस प्रयत्न करूनही आकाशवाणीमध्ये आमंत्रित करून तुम्ही येण्याला 10 वर्षाचा काळ ओलांडला आहे. तर 10 वर्षानंतर हा योग आलेला आहे. तर तुमचं आकाशवाणीच्या स्टुडिओत FM 101.4 मध्ये स्वागत.
नमस्कार श्रोते हो, प्रथम आकाशवाणीमध्ये माझं अत्यंत आदरानं आणि मनपूर्वक स्वागत केलं त्याबद्दल आकाशवाणी केंद्राचे माननीय प्रमुख शैलेश माळवळ साहेब यांचं अत्यंत मनपूर्वक आभार मानतो. हा जो प्रसंग आहे हा खरंच अत्यंत आनंदाचा आहे. आमचे सर्व विद्यार्थी, प्राध्यापक सहकारी, शिक्षकेतर सहकारी, मी स्वतः यांना अत्यंत आनंद होत आहे की HPT arts RYK science या महाविद्यालयाला 24 जून 2024 या दिवशी 100 वर्ष पूर्ण होत आहे.
सर, 100 वर्ष पूर्ण होतात हा काळ काही थोडा नाही. 1924 साली सुरू झालेली ही यात्रा आता 2024 मध्ये 100 वर्ष पूर्ण करत पुढे सुरू राहणार आहे. तर मुळात या HPT RYK कॉलेज या इन्स्टिट्यूशनची, the college ची स्थापना आणि त्या अनुषंगाने ज्या काही विविध गोष्टी आहेत त्या आपल्या सगळ्या तरुण पिढीला कदाचित माहिती नसतील, परंतु त्या तितक्याच महत्वाच्या आणि रिलेव्हंट आहेत जेवढ्या त्यावेळेला होत्या. तर या अनुषंगाने तुम्ही थोडासा कॉलेजच्या इतिहासावरती प्रकाश टाकला तर निश्चितच आम्हाला आवडेल.
HPT arts RYK science college हे आता आपल्या सर्वांना प्रामुख्यानं या नावाने माहिती आहे. ही गोष्ट खरंच खूप अभिमानाची आहे आमच्या सर्वांच्या दृष्टीने. प्राचार्य टी. ए. कुलकर्णी हे 1906 साली BA graduate झाले आणि त्यांनी एका शाळेमध्ये शिक्षकाची नोकरी पत्करली. सर, तिथे शिक्षकाची नोकरी करत असताना त्याकडे साहजिकच तिथले जे हेडमास्टर असत, मुख्य असत, ते सर्व इंग्रज असत. आणि अशा ह्या इंग्रजांच्या शाळांमध्ये नोकरी करत असताना त्यांच्या मनामध्ये नेहमी येत असे की आपल्या स्वतःची एक आपली भारतीयांची शाळा हवी, शैक्षणिक केंद्र हवं. आणि म्हणून त्यांनी 1912 साली ते शिक्षकाची पद सोडलं आणि ते सोडल्यानंतर त्यांनी स्वतःची एक न्यू इंग्लिश स्कूल म्हणून मुंबईमध्ये गिरगावला शाळा सुरू केली. त्याच्यानंतर साधारणतः 1918 साली त्यांच्या मनामध्ये एक विचार येत असे की आपण एक शैक्षणिक संस्था उभी केली पाहिजे. आणि म्हणून ती संस्था सुद्धा जे स्वातंत्र्य चळवळीमध्ये अग्रणी होते, आपले योगदान देणारे होते, नामदार गोपाळ कृष्ण गोखले, महात्मा गांधींना आणि प्रिन्सिपल टी.
त्यांचे राजकीय गुरु
ए. कुलकर्णी सुद्धा जे होते ते त्यांना म्हणजे गुरुस्थानीच मानत असत. त्यामुळे आपल्या गुरुच्या नावाने अशा प्रकारची एक शाळा सुरू करावी अशी त्यांची इच्छा होती आणि त्याचा त्यांनी मागोवा घेतला आणि 1915 पर्यंत नामदार गोपाळ कृष्ण गोखले त्यांनी काही परवानगी दिली नाही.
त्यांनी असं सांगितलं की माझ्या नावाने बाकीची कुठलीही संस्था मी सुरू करू देणार नाही, माझी भारत सेवक समाज ही एक संस्था आहे, तीच पुरेशी आहे असं म्हणून परवानगी मिळाली नाही. परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे की 1915ला नामदार गोपाळकृष्ण गोखले गेले आणि त्याच्यानंतर 19 फेब्रुवारी 1918 साली नामदार गोपाळकृष्ण गोखले यांचे जे थोरले बंधू होते त्यांची परमिशन घेऊन ही जी गोखले एज्युकेशन सोसायटी आहे ही त्यांनी शैक्षणिक संस्था स्थापन केली. आणि आपली जी अगोदर 1912 पासून जी शाळा सुरू केलेली होती ती शाळा पहिल्यांदा या शैक्षणिक संस्थेच्या अंमलाखाली आणली. म्हणजे अशा प्रकारे शैक्षणिक संस्था स्थापन केलेली ती 1918 साली. आणि सुदैवाने प्राचार्य टी कुलकर्णी हे जे अत्यंत सामाजिक कार्यामध्ये सक्रिय होते आणि ते नेहमी अशा ह्या सामाजिक संस्थांमध्ये आणि कार्यामध्ये वावरत असत. आणि तिथले जे ठाकरसी कुटुंबीय आहेत त्यांच्याशी ओळख झाली, त्यांच्याकडनं त्यांनी शैक्षणिक संस्थेसाठी थोडं अनुदान मिळवलं, म्हणजे ते आपण म्हणूया की डोनेशन मिळवलं. आणि पहिली आमची शाळा होती जी न्यू इंग्लिश स्कूल म्हणून या नावाने सुरू केली होती, तिचं नाव DGT अशा प्रकारचं करून, म्हणजे DG Thackersey या नावाने ती शाळा सुरू केली. ती आजही आहे DGT आमची हायस्कूल गिरगावला आहे. आणि त्यांच्या मनामध्ये आणखी मुंबई सोडून आपण ग्रामीण भागात जावं म्हणून मग पहिली आमची जी ग्रामीण भागातली आदिवासी भागातली पहिली शाळा जी आहे ती बोर्डीला सुरू केलेली आहे. 1920 साली हिची स्थापना केलेली आहे. त्या भागामध्ये आदिवासी भाग होता, तिथे कुठलेही काही नव्हतं, परंतु ते आत्माराम पंत सावे अशा प्रकारचे तेही सामाजिक कार्यकर्ते तिथे मिळाले. ते स्वतःच्या घरात एक शाळा चालवत होते, त्याची माहिती टी ए कुलकर्ण्यांना मिळाली आणि मग त्यांनी तिथे ती आपली शाळा सुरू केली. अशा प्रकारे त्याचा प्रसार झाला. आणि 1924 साली आपल्या नाशिकमध्ये त्यांनी उच्च शिक्षणाचं केंद्र म्हणून आपली ही HPT arts म्हणून, फक्त HPT arts, त्या काळी HPT arts एवढंच या नावाने हे महाविद्यालय सुरू केलं. त्याची कथा अत्यंत उद्बोधक आहे असं मी मुद्दाम सांगेल आपल्याला की 1923 साली प्राचार्य टी ए कुलकर्णी हे नाशिकला आले आणि नाशिकला आल्यानंतर त्यांनी इथे शैक्षणिक केंद्र चालू करावं उच्च शिक्षणाचं असं ठरवलं होतं. त्यामुळे त्यांनी जागा बघितली, त्यांच्याकडचे जे काही जमा झालेले होते पैसे ते स्वतःच्याच पैशातनं त्यांनी ती आत्ताची जी आमची जागा आहे तिथे ती जागा विकत घेतली. अत्यंत आवडचे जे पैसे होते ते साधारणतः आम्हाला सर डॉक्टर MS Goswami नेहमी सांगत असत की सरांनी साधारणतः काहीतरी ते 15,000 मध्ये वगैरे अशी ती जागा घेतलेली होती आणि ती जागा खूप मोठी होती, माळरान होतं, नाशिकच्या खूप बाहेर होती, तिथपर्यंत फार रस्ते पण चांगले नव्हते. अशा प्रकारचे त्या भागामध्ये हे महाविद्यालय स्थापन करावं असं त्यांनी ठरवलं. आणि महाविद्यालयासाठी जागा तर खरेदी केली होती, इमारत बांधली पाहिजे, त्यासाठी काही निधी गोळा केला पाहिजे, अशा या दृष्टिकोनातनं मुंबईचे जे प्रसिद्ध उद्योगपती आहेत म्हणजे हंसराज प्रागजी ठाकरसी यांच्याशी त्यांचा पहिल्यांदा त्या कुटुंबाशी ओळख होतीच, त्यांना त्यांनी इथे बोलावलं आणि इथे आपलं महाविद्यालय व्हावं यासाठी डोनेशनच्या रूपाने काही देणगी मिळवली. साधारणतः 2.5 लाखाची देणगी त्यांनी त्यावेळेस दिली आणि त्यातनं हे महाविद्यालय उभं झालं. आणि हे महाविद्यालय म्हणजे 1923 ला जमीन खरेदी केली, महाविद्यालय 1924 ला इथे सुरू झालं. ते फक्त आर्ट्सचं महाविद्यालय म्हणून त्याकडे सुरू झालेलं आहे.
तर हे कला महाविद्यालय ज्या काळात सुरू झालं त्यावेळेला वेगळं असं सायन्स डिग्री वगैरे नव्हतीच, कारण टिळकांचं सुद्धा गणितामधली डिग्री BA चीच आहे.
हो,
तर 1924चा काळ, त्यावेळेला फक्त मुंबई विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये असेल कदाचित. तर पुढे HPTचा त्यावेळेला नाशिक सारखं ठिकाण उत्तर महाराष्ट्रामधलं त्यातल्या त्यात प्रगत असं म्हणायला हरकत नाही. तर हे एकमेव महाविद्यालय होतं का त्यावेळेला?
एक HPT arts हे जे महाविद्यालय आहे हे 1924 साली स्थापन झालं. तर हे उत्तर महाराष्ट्रातलं एकमेव उच्च शिक्षणाचं केंद्र किंवा महाविद्यालय म्हणू आपण, कारण तेव्हा फक्त पुण्याला डेक्कन कॉलेज हे होतं, पण आपलं फर्ग्युसन कॉलेज त्यावेळी सुरू झालेलं होतं. परंतु त्यानंतर मात्र मध्ये कुठेही कॉलेज नव्हतं. हे तर महाराष्ट्रातलं एकमेव उच्च शिक्षणाचं केंद्र होतं. आणि आपल्याला सर्वांना माहिती असेल की इथलं हे जे उच्च शिक्षणाचं केंद्र हे आमच्या सर्व समाजाच्या त्या काळी उच्च शिक्षणाचं ज्यांना म्हणजे पदवी मिळवावी, शिक्षण घ्यावं असं वाटायचं, त्यांच्यासाठीच अत्यंत महत्वाचं मला असं वाटतं की हे महाविद्यालय असलं पाहिजे. कारण एखादी पदवी मिळवली उच्च शिक्षणाची की अत्यंत चांगल्या प्रकारच्या संधी पुढे समाजामध्ये तिकडे बाहेर अवेलेबल होत्या आणि त्या दृष्टिकोनातनं अत्यंत चांगल्या प्रगतीसाठी किंवा यशस्वी जीवनासाठी हे केंद्र फार महत्वाचं होतं.
हा, म्हणजे आजकाल जे आपण शब्द वापरतो ऍस्पिरेशनल पॉप्युलेशन, तर म्हणजे ज्यांना उच्च शिक्षण घेऊन चांगलं जीवन जगण्याची सुधारण्याची आवश्यकता भासत होती अशा सर्व लोकांसाठीच हे एक केंद्र होतं. सर, मग कला महाविद्यालयापासून सुरुवात होऊन पुढची अनेक वर्ष कला महाविद्यालय अशा स्वरूपातच ही संस्था कार्यरत होती. RYK science हा शब्द या कॉलेज बरोबर कधी जोडला गेला आणि कसा?
HPT arts असंच महाविद्यालय स्थापन झालं 1924 ला. साधारणतः भाषेवरती जास्त भर होता. अनेक भाषा या महाविद्यालयामध्ये शिकवल्या जायच्या. त्याच्यामध्ये अर्धमागधी त्यावेळी शिकवली जायची, संस्कृत होतीच, मराठी, हिंदी, इंग्रजी ह्या भाषा होत्या, पारसी भाषा होती. अशा प्रकारच्या भाषा आणि राज्यशास्त्र, समाजशास्त्र अशासारखे जे आर्ट्सचे विषय ते विषय पण इथे शिकवले जात. परंतु प्रगती जशी होत गेली, सगळीकडे प्रसार होत गेला, त्याप्रमाणे नवनवीन विषय यायला लागले आणि विज्ञानावरती सुद्धा भर दिसायला लागला. त्यामुळे विज्ञानाचं शिक्षण सुद्धा आपल्या ह्या सर्व समाजाला, विद्यार्थ्यांना मिळावं या दृष्टिकोनातनं टी. ए. कुलकर्णी यांचे निश्चित प्रयत्न चालूच होते आणि त्यामुळे ते अत्यंत सजग अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं, ते बघत होते. आणि त्याच काळामध्ये साधारणतः 1948चा काळ असेल हा, या काळामध्ये पुणे विद्यापीठ स्थापनेच्या पण हालचाली सुरू होत्या. योगायोग असा की पुणे विद्यापीठ 1949 ला सुरू झालेलं आहे आणि ते आता अमृत महोत्सवी वर्षामधून वाटचाल करत आहे. आणि आमची जी HPT arts RYK science महाविद्यालय हे सुद्धा आता 100 वर्षाचं काल पूर्ण करते आहे. असा योगायोग इथे जुळून आलेला आहे.
जुळून आलं.
तर हे 1948 साली आमच्या महाविद्यालयामध्ये पुणे विद्यापीठाच्या अखत्यारीत ही विज्ञानाचं केंद्र उभारलं जावं अशा हालचाली प्रिन्सिपल टी. ए. कुलकर्णी यांनी सुरू केलेल्या होत्या. आणि त्या दृष्टिकोनातनं अनेक विज्ञानाचे विषय या महाविद्यालयामध्ये त्या काळी सुरू झाले. पण हे सुरू करत असताना अडचणी ऑफकोर्स त्या ह्याच्या होत्या, फंड पाहिजे, निधी पाहिजे, त्याशिवाय आपल्याला काही फार करता येत नाही, शिक्षकांना पगार दिला पाहिजे, प्रयोगशाळा उभारल्या पाहिजे, अशा आणखी सोयी सुविधा उपलब्ध केल्या पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं निधीची गरज होती, फंडाची गरज होती. आणि आम्हाला खूप अभिमान वाटतो सांगायला की आपल्या नाशिकमधील जे दानशूर अशा प्रकारचे उद्योगपती होते, रावजी साहेब मासा क्षत्रिय, ते पुढे आले. त्यांनी आम्हाला भरघोस अशा प्रकारचा निधी दिला, डोनेशन दिलं आणि त्यांच्या त्या डोनेशन मधनं हे विज्ञानाचं महाविद्यालय उभं राहिलं. आणि म्हणून आमच्या ह्या महाविद्यालयाचे 1948 साली हे महाविद्यालय HPT arts फक्त एवढं न राहता HPT arts RYK science या नावाने परिचित झालं, या नावाने ते स्थापन झालं. आमची गोखले एज्युकेशन सोसायटी त्या काळची जी म्हणजे प्राचार्य टी. ए. कुलकर्णी आणि त्या काळची जे संस्थामध्ये काम करणारे सर्व आमचे पदाधिकारी होते, त्यांनी अत्यंत उदार मनाने म्हणूया आपण या आपल्या दात्याप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ह्या महाविद्यालयाचं नाव HPT arts RYK science असं केलं.
सायन्स कॉलेज पण सुरू झालं. नाशिकला एक संधीचं नवीन द्वार उपलब्ध झालं. या कॉलेज वाटचाल पुढे सुरू राहिली आणि त्या कॉलेजचे विद्यार्थी म्हणून तुमचा प्रवेश कधी झाला?
मला मुद्दाम सांगायला पाहिजे या निमित्तानं की HPT arts RYK science महाविद्यालयाचं नाव अर्थातच या सर्व भागामध्ये झालं आणि त्याला कारण होते इथले सर्व प्राध्यापक. या महाविद्यालयाला लाभलेले जे आमचे सर्व प्राध्यापक होते, प्राचार्य होते, हे अत्यंत मातब्बर, अत्यंत तज्ज्ञ अशा प्रकारचे आणि त्याचप्रमाणे समाजामध्ये समाजाबद्दल त्यांची असलेली बांधिलकी जपणारे असे सगळे प्राध्यापक आणि विद्यार्थी या महाविद्यालयाला लाभले. त्यामध्ये विशेषत्वाने प्राचार्य म्हणून मला नाव घ्यायला सांगितलं तर मी प्राचार्य म्हणून आपल्यासमोर सांगू शकेल की BL Patankar, T. A. Kulkarni sir 1948 पर्यंत प्राचार्य होते. 1924 ते 1948 हा काळ प्राचार्यपद म्हणून टी. ए. कुलकर्णी सरांनी भूषवला. त्यांच्यानंतर DL Patankar प्राचार्य म्हणून लाभले आम्हाला. नंतर KV Gajendra Gadkar, H G. Puranik, NM Acharya, VG Oak, SP Soni, PM Joshi अशा प्रकारच्या अत्यंत मातब्बर अशा प्रकारच्या प्राचार्यांची इथे कारकीर्द झाली आणि त्यातनं हे महाविद्यालय विकसित होत गेलं. त्याचप्रमाणे आम्हाला लाभलेले जे अत्यंत तज्ज्ञ अशा प्रकारचे जे प्राध्यापक आहेत त्यांचीही नावं मला मुद्दामून इथे घेतली पाहिजे. त्यामध्ये प्राध्यापक देवस्थळी आहे, प्राध्यापक आंबेकर आहे लाभले.
सर, मी या कॉलेजच्या शिक्षणाच्या एकंदर पद्धतीविषयी विचारणार आहेच आपल्याशी. मी या कॉलेजशी आपला संबंध कसा आला या प्रश्नाकडे वळू इच्छितो की ज्यायोगे आम्हाला समजेल की या कॉलेजने ब्राईट स्टुडंट्स कुठून कुठून प्राप्त केलेले आहेत की ज्यांनी या कॉलेजला पुढे नेण्याचं काम केलंय.
या महाविद्यालयाशी माझा संबंध एक विद्यार्थी म्हणून झाला. 1984 साली मी BSc ची पदवी घेतली प्रताप कॉलेज अमळनेरमधून आणि त्यानंतर मी MSc साठी फिजिक्स विषयामध्ये इथे या महाविद्यालयामध्ये मला प्रवेश मिळाला. त्याकडे प्राचार्य BD. Chaure sir इथे प्राचार्य म्हणून होते आणि अत्यंत नामवंत प्राध्यापक त्या काळी होते. हे महाविद्यालयच मुळात नवनवीन उपक्रम राबवण्यासाठी प्रसिद्ध त्या काळी होतं, आजही आहे. नवीन नवीन विषय म्हणजे BSc electronics किंवा MSc electronics अशा सारखे विषय, BSc applied computer science, bachelor in library science, पुन्हा travel and tourism, functional English किंवा BCJ bachelor of communication journalism अशा सारखे विषय या महाविद्यालयाने प्रथम राबवले. ज्या काळी बहुतेक कोणाला कल्पना नव्हती अशा काळी हे असे अभ्यासक्रम या महाविद्यालयामध्ये सुरू केलेले होते आणि MSc electronics हा अभ्यासक्रम ह्या महाविद्यालयामध्ये होता. त्यामुळे आम्ही सर्व या महाविद्यालयाकडे आकृष्ट झालो, तिथे आलो, तिथे आम्हाला प्रवेश मिळाला आणि आम्हाला शिकवणारे प्राध्यापक आजही आहेत काही, पण अत्यंत उत्तम अशा प्रकारचे मार्गदर्शक या महाविद्यालयामधून आम्हाला मिळाले. 1986 या साली मी इथनं माझी MSc ची पदवी मिळवली आणि त्यानंतर महत्भाग्य म्हणावं लागेल माझं की मी 2005 साली या महाविद्यालयामध्ये प्राचार्य म्हणून पुन्हा रुजू झालो.
अच्छा, म्हणजे या कॉलेजचा विद्यार्थी या कॉलेजचा प्राचार्य, म्हणजे विद्यार्थी ते प्राचार्य असा एक संपूर्ण ग्रोथचा जो आलेख आहे तो या कॉलेजमध्ये आपला घडला गेला.
येस.
सर, हे कॉलेज अशा अनेक एज्युकेशनल क्षेत्र असेल, उद्योगाचं क्षेत्र असेल, कलेचं क्षेत्र असेल, याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लिडरशिप पोझिशन्स किंवा आपलं खास योगदान देणारे व्यक्ती घडवणारं कॉलेज होतं. तर याचे जे काही आर्किटेक्ट्स होते, जे प्राचार्य प्राध्यापक असतील ज्यांनी ते विषय शिकवून त्या विद्यार्थ्यांना मोटिवेट करून या स्टेट पर्यंत पोहोचवलं असेल, त्यांच्याविषयी काय सांगू शकाल?
हा, या महाविद्यालयामध्ये अत्यंत नामवंत अशा प्रकारचे प्राध्यापक होऊन गेले. त्यांची खरंच म्हणजे नाव घेताना सुद्धा कृतज्ञ व्हायला होतं अशा प्रकारची सर्व प्राध्यापक ते होऊन गेले. आणि त्याच्यामध्ये नाव सांगायचं तर मी मगाशी बोलून गेलो ते म्हणजे DK. Bedekar, doctor Govi Devasthali, प्राध्यापक आंबेकर, प्राध्यापक मवी गोविलकर, प्राध्यापक बाळासाहेब दातार, प्राचार्य NM आचार्य, प्राचार्य NS Takakao हे प्राध्यापक होते. श्री राम बापट हे प्राध्यापक होते आमच्या महाविद्यालयामध्ये. आता ही आजही अत्यंत नम्रतेनं आणि आदरपूर्वक नाव घेणारी अशी मंडळी हे सर्व जे घेतात, तर ह्या सर्व प्राध्यापकांनी त्या काळच्या विद्यार्थ्यांना घडवलं आणि त्या विद्यार्थ्यांवरती अत्यंत चांगले संस्कार केले, त्यांना प्रेरित केलं, प्रोत्साहित केलं आणि म्हणून कदाचित विद्यार्थी होते हे विद्यार्थी सुद्धा अत्यंत नामवंत आणि प्रसिद्ध अशा प्रकारचे विद्यार्थी म्हणून पुढे नावारूपाला आले. विद्यार्थी म्हटल्यापेक्षा एक प्रसिद्ध व्यक्ती म्हणून नावारूपाला आले, ज्याला समाजाने मान सन्मान दिला, अशा प्रकारचे सर्व विद्यार्थी तिथे होऊन गेले. त्याच्यामध्ये नाव सांगायचंच म्हटलं तर प्रसिद्ध कवी कृ. ब. निकुंभ हे जे आमच्या महाविद्यालयाचे विद्यार्थी होते, डॉक्टर गोके भट हे कवी आमच्या महाविद्यालयाचे विद्यार्थी होते, कविवर कुसुमाग्रज नाशिकचं भूषण हे आमच्या महाविद्यालयाचे विद्यार्थी होते. त्याचबरोबर सुहास पळशीकर आत्ताचे जे आहेत ते येस, गृह विभागाचे अतिरिक्त सचिव आनंद लिमये, आत्ताचे MKCL चे जे प्रमुख आहेत डॉक्टर विवेक सावंत, आपल्या नाशिकमधील अत्यंत नामवंत जे पॉलिटिशियन आहेत श्री हेमंत टकले, माणिकराव कोकाटे, निशिगंधा मोडगल मॅडम, श्री अश्विनी देव, हे सर्व आमच्या महाविद्यालयातून घडून गेलेले विद्यार्थी आहेत.
पॉलिटिकल अनालिस्ट. वा वा.
अत्यंत प्रसिद्ध नामवंत अशा प्रकारचे व्यक्ती आहेत.
या महाविद्यालयाने फक्त विद्यार्थीच घडवले नाही तर एक सुजाण नागरिक घडवून आपल्या देशाला एक चांगले योगदान देणारे नागरिक घडवून एक मोठं देशसेवेचं कार्य बजावलेलं आहे. या कॉलेजने अनेक प्रकारचे उपक्रम राबवले हे तुम्ही म्हणालात, तर आर्ट्सच्या आणि ह्युमॅनिटीज ज्याला आपण म्हणतो मानवीय शास्त्र, त्याच्या संदर्भात तर आपल्याला व्यक्तींच्या अनुषंगाने तुम्ही उदाहरणं पण दिलीत, पण विज्ञान आणि तंत्रज्ञान यासारखा विषय असेल किंवा इव्हन मानवशास्त्र शाखेमध्ये देखील असेल, त्याच्यामध्ये रिसर्च किंवा संशोधन आणि इनोव्हेशन अर्थात नवप्रवर्तन यालाही विशेष बळ देण्याचं काम या कॉलेजमध्ये वारंवार घडलेलं आहे. तर या अनुषंगाने सध्या कॉलेजमध्ये या संदर्भात खास काय उपक्रम सुरू आहेत?
2005 साली मी या महाविद्यालयामध्ये प्राचार्य म्हणून रुजू झालो. त्यावेळी या महाविद्यालयामध्ये एक कम्प्युटर सायन्स, नंतर physics, chemistry, botany, zoology, microbiology, electronics आणि स्टॅटिस्टिक्स, मॅथमॅटिक्स अशा सारखे विषय होते. नंतर 2005 साली बायोटेक्नॉलॉजी विषय सुरू केला, MCA सुरू केलं, MSc computer science अगोदर सुरू होतं, MSc microbiology सुरू केला, MSc zoology, MSc botany, MSc analytical chemistry असे अनेक विषय सायन्स विभागामध्ये आम्ही राबवले किंवा सुरू केले. आणि त्याचबरोबर एका बाजूला MCG हा 2004 साली सुरू झालेला होता, master in communication journalism, जर्नलिझमचा हा विषय 2004 साली या महाविद्यालयात सुरू झाला. त्याचप्रमाणे हिस्ट्री या विभागामध्ये सायकोलॉजी पोस्ट ग्रॅज्युएट केंद्र आम्ही सुरू केलं, जॉग्रफी एक पोस्ट ग्रॅज्युएट केंद्र सुरू केलं. अशा प्रकारचं जे ह्युमॅनिटीजमध्ये आहे तिथे पण MLib सारखा मास्टर इन लायब्ररी सायन्स हा सारखा अभ्यासक्रम सुरू केला. हे अभ्यासक्रम सुरू करत असतानाच आमच्या म्हणजे जे सर डॉक्टर MS Gosavi हे त्याकाळी आमच्या गोखलेशियन सोसायटीचे सेक्रेटरी होते आणि सरांचा मुख्य भर संशोधनावरती खूप असायचा. सर आम्हाला नेहमी सांगत असत, म्हणजे आमचे जे त्या काळचे सेक्रेटरी आणि अध्यक्ष आदरणीय डॉक्टर MS Gosavi sir आणि त्याचप्रमाणे आदरणीय प्राचार्य पंडित सर आज आमच्यामध्ये नाही आहेत, त्यांची उणीव आम्हाला खूप भासते, परंतु त्यांनी आम्हाला विद्यार्थी प्रमुख जे जे काय म्हणून उपक्रम असतील ते आणि संशोधनावरती भर देण्याचा खूप त्यांनी प्रयत्न केला, आम्हाला सांगितलं आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही या महाविद्यालयामध्ये रिसर्च जे सेंटर्स आहेत ते सेंटर्स सुद्धा नवीन स्थापन केले. हे महाविद्यालय खरं तर विद्यापीठाच्या बाहेरचं रसायनशास्त्राचं पदव्युत्तर आणि संशोधनाचं केंद्र एकमेव होतं. त्याला जोड म्हणून आम्ही मराठी, फिजिक्स, मायक्रोबायोलॉजी, बॉटनी असे सारखे अनेक संशोधन केंद्र आम्ही सुरू केले आणि मला सांगायला खूप अभिमान वाटतो, आज जे महाविद्यालयातील आमचे सर्व प्राध्यापक आहे हे सर्व प्राध्यापक अत्यंत तळमळीनं संशोधनाचं काम करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे आमचा बॉटनीचा विभाग असेल, त्याच्याप्रमाणे जॉग्रफीचा विभाग असेल, आमच्या केमिस्ट्रीचा विभाग आहे, आमच्याकडे फिजिक्सचा विभाग आहे. या विभागांमधनं निर्माण होणारं संशोधनाचं जे साहित्य किंवा संशोधनाचं जे आउटपुट आहे आपण बघितलं तर ते अत्यंत अभिमानास्पद अशा प्रकारचं हे जे आउटपुट आजही आमच्या महाविद्यालयाच्या ह्या संशोधन केंद्रामधनं बाहेर आहेत. अनेक प्राध्यापक आमच्या अनेक विषयावरती संशोधन करतात आहेत आणि त्यातनं अत्यंत उत्तम अशा प्रकारचं आम्हाला फाइंडिंग बघायला मिळत आहे. हे काम आमचे सर्व प्राध्यापक सहकारी करतात आहे. त्या दृष्टिकोनातनं शेवटचं मला मुद्दाम सांगायचं इथे की आजच्या आमच्या ज्या सेक्रेटरी आहे आदरणीय डॉक्टर दीपी देशपांडे मॅडम यांचाही त्याचप्रमाणे आमच्या सर्व प्राध्यापकांना सांगण्याचं एकच मुख्य उद्दिष्ट आहे त्यांचं की ह्या विद्यार्थ्यांसाठी जे जे उपयुक्त अशा प्रकारचे उपक्रम आहे हे आपण आपल्या महाविद्यालयामध्ये आयोजित केले पाहिजे. त्यासाठी त्यांचं सहकार्य आणि आमच्या प्राध्यापकांना मार्गदर्शन त्या कायम करत आलेले आहे आणि संशोधन आणि अशा प्रकारचे उपक्रम राबवण्याचं काम आम्ही आज करतो आहोत.
सर, जाता जाता फक्त शेवटचा प्रश्न आता मला विचारायचा आहे की तुम्ही त्याची भविष्याची दिशा तर सांगितलेली आहे, तुमच्या फॅकल्टीजनी तुम्हाला याच्यामध्ये मदत केलेली आहे, तुमच्या संस्थेच्या लिडरशिपनी याच्यामध्ये तुम्हाला सतत प्रोत्साहन देण्याचं काम केलेलं आहे, पण महाविद्यालय HPT कला आणि RYK science महाविद्यालयातला पुढच्या 25 वर्षाच्या दृष्टीने एक भविष्यकालीन रोडमॅपच्या दृष्टीने तुम्ही काय बघू इच्छिता, कुठे बघू इच्छिता?
HPT arts RYK science महाविद्यालय आता ज्याप्रमाणे वाटचाल करतंय त्याप्रमाणे भविष्यामध्ये सुद्धा आमच्या ह्या महाविद्यालयाला अत्यंत चांगल्या प्रकारचं कार्य करता यावं या दृष्टिकोनातनं अनेक योजना आमच्या संस्थेकडनं आम्हाला मिळतातच आहेत. परंतु त्याचप्रमाणे आमच्या महाविद्यालयात आम्ही सर्व प्राध्यापक सहकारी म्हणजे माझे उपप्राचार्य सहकारी आणि माझे विभाग प्रमुख, माझे प्राध्यापक सहकारी हे मिळून आता जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 जाहीर झालेलं आहे त्या माध्यमामधनं या महाविद्यालयाला एकतर पहिली गोष्ट म्हणजे ऑटोनॉमी मिळवण्यासाठीचा प्रयत्न करणं हे एक आमचं उद्दिष्ट असणार आहे. समजा ऑटोनॉमी ही जी किंवा स्वायत्तता ही जर आमच्या महाविद्यालयाला आम्ही मिळवू शकलो नाही तर कमीत कमी आमच्या गोखलेश्वर सोसायटीचं एक क्लस्टर युनिव्हर्सिटी असावं अशा प्रकारचं एक विजन आमच्या संस्थेचे पदाधिकारी आहेत ते बघतात आहे, ते तयार करतात आहे आणि ह्या माध्यमामधनं आमच्या विद्यार्थ्यांना अनेक स्किल डेव्हलपमेंट, त्यांच्याकडे असे काही कौशल्य प्राप्त व्हावेत की जेणेकरून त्यांनी समाजामध्ये बाहेर गेल्यानंतर, उद्योग क्षेत्रात बाहेर गेल्यानंतर आपल्या पायावरती उभे राहू शकले पाहिजे, आपल्या कौशल्याच्या ज्ञानाच्या जोरावर आपल्याला रोजगार उपलब्ध करून घेऊ शकले पाहिजे. अशा प्रकारचे जे कौशल्य देणारे, कौशल्य आधारित अशा प्रकारचे काही जे कोर्सेस असतील ते कोर्सेस आमच्या महाविद्यालयामध्ये आम्ही राबवू इच्छितो.
विद्यार्थ्यांच्या व्यक्तिगत विकासासाठी म्हणजे सर्वांगीण विकासासाठी, व्यक्तिमत्व विकासासाठी अनेक उपक्रम आमच्या महाविद्यालयामध्ये आम्ही आजही राबवतो. त्या उपक्रमांना अत्यंत चांगल्या प्रकारचं एक आकार देण्याचं कामही आमच्या महाविद्यालयात आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
श्रोतेहो, खरं तर हा जो विषय आहे हा 100 वर्षाचा विषय आहे आणि 100 वर्ष अवघ्या 30 मिनिटात बसवणं फार कठीण आहे. तरी सुद्धा हे काम डॉक्टर सूर्यवंशी सरांनी अतिशय लीलया पार पाडलेलं आहे. आणि म्हणूनच मित्र हो, 100 वर्ष HPT RYK कॉलेजची आपण 24 जून रोजी अनुभवणार आहोतच, परंतु त्यासाठी आपल्याला हे कॉलेज, ही इन्स्टिट्यूशन काय आहे हे समजून घेणं फार महत्वाचं होतं. आणि म्हणूनच आज प्राचार्य डॉक्टर VN. Suryavanshi sir आपल्या स्टुडिओमध्ये आले आणि त्यांनी आपल्या सर्वांबरोबर या विविध उपक्रमांविषयी, या संस्थेच्या इतिहासाविषयी आणि भविष्याविषयी जी मांडणी केली त्या मांडणीतून आपल्याला निश्चितच हे अभिमानास्पद वाटत असेल की आपण नाशिक शहरामध्ये राहतो आणि कॉलेज रोडवर असलेलं HPT RYK कॉलेज हे आपल्यासाठी टू गो अशा प्रकारची एक संस्था असणार आहे आणि तिथे जाऊन आपण आपलं कौशल्याधिष्ठित शिक्षण प्राप्त करून आपण या देशाच्या अर्थव्यवस्थेला आणि एकंदर देशाच्या विकासाला हातभार लावण्यासाठी तयार होऊ शकतो. तर मित्र हो, या ठिकाणी आपण सूर्यवंशी सरांचे आभार मानूया आणि HPT arts आणि RYK science या कॉलेजला त्यांच्या 100 वर्ष शताब्दीसाठी आणि त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया आणि पुढील भेटीपर्यंत थेट संवाद कार्यक्रमामध्ये आपला सर्वांचा निरोप घेऊया. मी शैलेश माळोदे आपल्या सर्वांचा निरोप घेतो थेट संवाद कार्यक्रमात. पुढच्या शनिवारी पुन्हा एका नवीन व्यक्तींबरोबर थेट संवाद साधण्यासाठी आपण उपस्थित होणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.